खूप सारे असे मराठी मुलं मला मेसेज करता, बोलतात की राहुल दादा मला ब्लॉगिंग करायचे आहे, मला पण एक ब्लॉग बनवायचा आहे. परंतु तुम्हाला माहीत असेल की स्टार्टिंगला आपल्याकडे पैसे नसतात. आपण जर वर्डप्रेसच्या माध्यमातून ब्लॉग बनवला तर त्यासाठी डोमेन घ्यावी लागते, होस्टिंग घ्यावी लागते. तर तेवढे दोन तीन हजार, तीन चार हजार खर्च करायला आपल्याला स्टार्टिंगला पैसे नसतात. तर फ्रीमध्ये तुम्ही कसे कराल, फ्रीमध्ये तुम्ही ब्लॉग कसे बनवाल, ते पण फ्रीमध्ये, तुम्हाला डोमेनची गरज नाही लागणार आणि होस्टिंगची पण गरज नाही लागणार. नंतर तुम्ही जेव्हा तुम्ही ब्लॉगिंगमधून पैसे कमवशाल त्यानंतर तुम्ही वर्डप्रेसमध्ये स्विच करू शकता, त्यानंतर तुम्ही पैसे देऊ शकता. परंतु स्टार्टिंगला तुम्ही फ्रीमध्ये कसं कराल, ब्लॉगिंग स्टार्ट कशी कराल, तर सर्वात प्रथम बघा मित्रांनो, वर्डप्रेसचा वापर नका करू. Blogger dot com, blogger dot com हे गुगलचं फ्रीवालं व्हर्जन आहे. तिथे जाऊन तुम्ही एक तिथून एक तुम्ही डोमेन घेऊ शकता. डोमेनमध्ये काय असणार की माझं नाव राहुल आहे, बरोबर, Rahul dot blogger dot com, म्हणजे की blogger डॉट कॉम हे शेवटला त्यांचं जे डोमेन आहे ते लागणार. त्याच्या अगोदर